अरे बापरे, गरोदर महिलेसह पोटातील बाळाच्या आरोग्याशी खेळते तेल्हारा ग्रामीण रुग्णालय. दखल न घेतल्यास गरोदर महिला भगिनीसह मांडू रुग्णालयातच ठिय्या. विकास पवार. तेल्हारा ग्रामीण रुग्णालयात तालुक्यातील गरोदर महिलांना उपाशी पोटी माराव्या लागत आहे वारंवार चकरा. वैद्यकीय डॉक्टर गैरहजर. स्थानिक तेल्हारा शहरातील ग्रामीण रुग्णालय येथील अधिकाऱ्यांच्या नाकर्त्या धोरणामुळे अनेक समस्यांच्या विळख्यात रुग्णालय आले असून याचा परिणाम मात्र सर्वसामान्य नागरिकांना भोगावा लागत आहे. आमच्या डीसीएन न्यूजच्या टीमने या ठिकाणी भेट दिली असता हे रुग्णालय रुग्णांच्या आरोग्य सुधारण्याचे कार्य करते की बिघडवण्याचे, असा प्रश्न रुग्णांच्या नातेवाईकांमध्ये निर्माण झाला आहे. कूलरमध्ये चक्क पेशंटलाच पाणी टाकावे लागत आहे. एक्सरे विभागाला टाळे लागलेले असून सलग दोन महिन्यापासून एक्सरे कक्ष बंद पडलेला आहे. परिणामी नागरिकांना प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये एक्सरे काढावा लागत आहे. ही दुर्दैवाची बाब आहे. शवविच्छेदन कक्ष मात्र नव्याने निर्माण झाला असून दरवाजे खिडखिडे झाल्याचे आढळून आले. तसेच पायऱ्यांचा जमिनीशी संबंध तुटला. ग्रामीण रुग्णालयाच्या आवारातच घाण कचरा दिसत असून बंद अवस्थेत पडलेले शौचालय, घाणेरडे झालेले शौचालय, तसेच लहान मुलाचे डायपर, महिलांचे पॅड, फोडलेले ग्रामीण रुग्णालयातील औषधी, सलाईन नळ्या तसेच निडल, काच फेकलेल्या अवस्थेत आढळून आले असून संबंधित ग्रामीण रुग्णालय करताय तरी काय? ग्रामीण रुग्णालय हे अनेक समस्यांना ग्रासले असून या विविध समस्यांचे निराकरण करणे आवश्यक झाले आहे. या गंभीर बाबीकडे जिल्हा आरोग्य विभागाने या ठिकाणी लक्ष देण्याची गरज निर्माण झाली आहे. डीसीएन न्यूज करिता संपादक सागर खराटेसह संपादक संदीप सोळंके. आपण तेल्हारा ग्रामीण रुग्णालय येथे आलेले आहोत आणि आपल्यासोबत गरोदर महिला आहेत वरुड बिहाड येथे. शुक्रवार रोजी डॉक्टर हे आलेले नाहीत आणि आपल्यासोबत बरेचसे पेशंट आहेत, तर त्यांच्याकडूनच आपण जाणून घेऊया की ते पेशंटला काय त्रास आहे आणि डॉक्टर का नाही येत आहेत.
गेले तीन आठवडे झाले मी सतत या हॉस्पिटलमध्ये येते, तर आम्हाला एवढं सांगतात की तुम्हाला खूप उशीर झाला, तुम्हाला वाट बघावी लागेल, भरपूर नंबर आहेत, त्याच्यानंतर तुमचा नंबर लागेल. आम्ही थांबतो इथं, नंतर घरी वापस जातो. आम्ही गेल्या आठवड्यात सुद्धा वापस गेलो, दोन तीन वाजेपर्यंत थांबलो. नंतर ते म्हणले रात्री नऊ साडेनऊ वाजता तुमचा नंबर लागेल. आम्ही थांबलो थांबलो वैतागलो, आम्हाला भूक ताण लागली होती, आम्ही आमच्या घरी परत चालले गेलो. आज त्यांनी आम्हाला चिठ्ठी लिहून दिली, म्हणले पुढच्या शुक्रवारी या. मग आज आम्ही सकाळी आलो, नंबरला थांबलो, आमचा नंबर लागला, आम्ही मॅडम जवळ गेलो. मॅडमने आम्हाला परत तसंच सांगितलं. मॅडम म्हणल्या जे सर सोनोग्राफी करत होते ते सर सोनोग्राफीसाठी आले नाही, ते बाहेर कुठंतरी गेले, ते आता येतात की नाही येत ते आम्हाला माहिती नाही, तुम्ही थांबा नाही तर घरी जा, परत तुम्ही पुढच्या शुक्रवारी या. गेले तीन आठवडे झाले आम्ही सारखं तेच करतो, घरी जातो येतो घरी जातो येतो. ते आम्हाला चिठ्ठी लिहून देतात आणि सारखं पुढच्या शुक्रवारची पुढच्या शुक्रवारची तारीख देतात. आमची काही सोनोग्राफी होत नाहीये. माझ्यासारख्या अशा भरपूर महिला आहेत तिथं, वीस ते तीस जणी आम्ही सोबत होतो, त्या सगळ्या घरी वापस गेल्या, आम्ही तिघी चौघी जणी थांबलो.
आपण सध्या तेल्हारा येथील ग्रामीण रुग्णालय येथे आलेलो आहोत. या रुग्णालयात अनेक समस्यांनी हे रुग्णालय ग्रासले आहे. या विभागात गेल्या कित्येक दिवसापासून डॉक्टर येत नाही आहे. अनेक महिला ज्या आहेत त्या महिला या ठिकाणी उपाशी पोटी सकाळी आठ वाजतापासून ते एक वाजेपर्यंत उपाशी पोटी या ठिकाणी येतात आणि राहतात. या महिलांवर तर अन्याय होतच आहे. सोबतीला त्या त्या बाळाला, ज्या बाळाने अद्यापपर्यंत जग पाहिले नाही, त्या बाळावरही या ठिकाणी अन्याय होत आहे. उपाशी पोटी राहिल्यामुळे त्याच्या आरोग्याला धोका निर्माण होत आहे. या ठिकाणी आपल्यासाठी उपलब्ध झाले आहे विकासदादा पवार यांचंही या ठिकाणी आपण त्यांचं म्हणणं काय आहे हे ऐकून घेणार आहोत. तर विकासदादा, ह्या जो रुग्णालय आहे हे अनेक समस्यांनी ग्रासले आहे, याबाबत आपलं मत काय आहे हे प्रखर आपल्या शब्दात आणि जनतेला न्याय मिळावा आहे, तेल्हारावासियांना, तालुकावासियांना न्याय मिळावा या दृष्टिकोनातून आपल्याला काहीतरी सांगायचं आहे.
दादा, तुम्ही जसं म्हटलं त्याप्रमाणे शंभर टक्के आपलं जे ग्रामीण रुग्णालय आहे हे समस्याच्या पूर्ण विळख्यात गुंतलेलं आहे. इथं एक नाही अशा विविध समस्या आहेत. सर्वात महत्त्वाची जी समस्या आहे ज्याच्यासाठी आम्ही इथं आलो, मागच्या शुक्रवारी आलो होतो, ते म्हणजे सोनोग्राफी विभाग. इथं प्रत्येक शुक्रवारी डॉक्टर सोनटक्के यांनी येऊन गरोदर महिलांची सोनोग्राफी करणं हे अपेक्षित असते, पण ते मागचा शुक्रवार सोडून त्याच्या अगोदरच्या शुक्रवारी दादा तीन हप्ते ते आले नव्हते. त्याच्यामुळे मागील हप्त्यात आपल्या तेल्हारा शहरातील आणि तालुक्यातील काही माता भगिनींनी आम्हाला फोन लावला आणि त्यावेळेस मी आणि माझ्यासोबत जो आमचा मित्र परिवार आहे आम्ही सर्व लोक इथं आलो, पेंदाम साहेबांना भेटलो. त्यावेळेस त्यांनी सोनटक्के साहेबांना फोन लावून बोलवून घेतलं. त्या दिवशी ॲक्च्युअल मध्ये पंच्याहत्तर ते ऐंशी महिला होत्या ज्यांचे सोनोग्राफी करायची होती, पण डॉक्टर साहेबांनी त्या दिवसभरात त्यां बावन्न ते त्रेपन्नच महिलांची सोनोग्राफी केली आणि उर्वरित जे वीस पंचवीस राहिल्या त्यांना आजचा शुक्रवार दिला होता. आज त्या वीस पंचवीस आणि अजून नवीन अशा चाळीस ते पंचेचाळीस महिला परत होत्या. आज इथं आल्यानंतर दोन अडीच घंटे थांबल्यानंतर त्यांनी असं समजलं की परत आज डॉक्टर साहेब येते, डॉक्टर साहेबांना काहीतरी काम निघालेलं आहे. मुद्दा असा आहे की इथं सोनोग्राफी करण्यासाठी जे महिला येते त्या महिलेला उपाशी राहावं लागते. तिच्या पोटामध्ये एक बाळ असते. आता हा विचार करा की ते जर बारा बारा तास आठ आठ घंटे जर ती महिला उपाशी राहिली तर हा त्या महिलेसोबत, त्या आमच्या भगिनीसोबत आणि तिच्या गर्भात असणाऱ्या बा बाळासोबत इथचे हे डॉक्टर सोनटक्के आणि हे पूर्ण ग्रामीण रुग्णालय हे त्या दोन्ही जीवांसोबत खेळत आहे. आताही त्यांच्याशी बोललो तर आज त्यांचं नक्की नाही, म्हणून आम्ही एक मगाशी पेंदाम साहेबांशी बोललो, जर सोमवारपर्यंत त्या महिलांची जर सोनोग्राफी झाली नाही तर मंगळवारी या तालुक्यातल्या ज्या आज आल्या महिला, आमच्या ज्या माता भगिनी आल्या त्यांना परत इथे घेऊन डॉक्टर पेंदाम साहेब यांच्या पक्षात आम्ही ठिय्या आंदोलन करणार आहोत त्या गर्भवती महिलांना घेऊन. आणि जोपर्यंत त्यांची त्या त्या दिवशी सोनोग्राफी होणार नाही तोपर्यंत आम्ही आमच्या ठिय्या आंदोलनावरून उठणार नाही. हा एक सोनोग्राफीचा मुद्दा आहे. दुसरा एक तसाच मुद्दा आहे आपल्या अं, याचा एक्सरे विभागाचा एक्सरे विभागाचा जो रेग्युलर डॉक्टर आहेत कोणीतरी खामगावचे, ते आपल्या इथं अजिबात येत नाहीत. एक चांदणीवरून एक त्यांचे टेक्निशियन आहेत, ते येतात, एक दिवस आपल्याला ते काढून देतात, पण ते कधी येतात ते दिवस नक्की नसते. मगाशी एक माळेगाववरून लहान मुलगा होता, हात फ्रॅक्चर होता, गरीब होते म्हणून ते इथं आले. बाहेर जर गेले तर आठशे नऊशे रुपये एक्सरेले जातात, प्लास्टर वगैरे या गोष्टी ते सगळ्या जातात गोष्टी. म्हणजे एक्सरे विभागही असाच बंद आहे. पेशंटच्या वार्डमधली परिस्थिती अशी आहे की उन्हाळा आहे, ऊन पंचेचाळीस सेहेचाळीस सत्तेचाळीस पर्यंत चाललं, कुलरात पाणी टाकायला कोणी नाही. तो पेशंट ज्याच्या हाताला जेलको लागलेला असते तोच पेशंट हातात बकेट घेऊन जाते, त्याला तिथं पाणी टाकावं लागते, अशी परिस्थिती आहे. मग पाणी टाकायची मजुरीही काढल्या जाते. म्हणजे समस्येच्या सोबत सोबत दवाखान्यात भ्रष्टाचारही आहे, हे तेवढंच खरं आहे. तर इथं जर सर्व ह्या समस्या एका हप्त्यात जर निपटल्या नाहीत तर आम्ही विकास पवार मित्र परिवारच्या वतीनं इथं तीव्र आंदोलन करू.
शासनाच्या ज्या सुविधा आहेत, शासन ज्या सुविधा रुग्णांना उपलब्ध करून देतात देते ते सुविधा जनतेपर्यंत पोहोचत नाही, याबाबत आपलं मत काय?
आता शासन जे आहे गोरगरीब आणि नागरिकांसाठी आरोग्य जे व्यवस्था आहे ते खरोखरच उत्तम प्रकारची देत आहे, हे आपल्याला इथं दिसून येते. पण काय झालेलं आहे की हे व्यवस्था जे आहे आरोग्य व्यवस्था हेच भ्रष्टाचारांना किंवा याच्यात काम करण्याची इच्छा नसल्याच्या याच्यामुळे समस्येमुळे हे झालेली आहे, विळाख्यात आलेली आहे. त्याच्यामुळे जे सामान्य नागरिक आहेत त्यांना या योजनांचा लाभ भेटत नाही, व्यवस्थित लाभ भेटत नाही. कित्येक वेळेस तर असं होते की म्हणजे शासकीय मदत वेळ की वैद्यकीय मदत लवकर न मिळाल्यामुळे कित्येक तरी रुग्ण दगावतात, त्यांचा जीव दगावला जाते. मग अशी तरी एक विषय असा होता की एक महिला डॉक्टर साहेबांशी बोलू राहिली की बा इथं मी दोन तीन तास झाले आलेली आहे आणि आता आम्हाला कळ कळालं की बा सोनोग्राफी आजही बंद आहे. त्याच्यावर डॉक्टर साहेब त्यांना उत्तर देतात, पेंदाम साहेब, की तुम्ही तुमचा व्हॉट्सअप तपासला नाही काय, तुमच्या जे आशा वर्कर आहेत त्याच्याशी तुम्ही व्हॉट्सअपवर संपर्क साधला नाही काय. त्यानंतर मी तो फोन हाती घेतला आणि साहेबाशी बोललो. व्हॉट्सअप हा प्रत्येक महिलेचा व्हॉट्सअप कसा असणार आहे? इथं सोनोग्राफी करणाऱ्या ज्या महिला आहेत त्या अत्यंत गोरगरीब किंवा सामान्य वर्गातून येते आणि महिलेचं पहिलं काम आहे की तिचं दिनचर्या अशी होते की सकाळी उठल्यानंतर तिला स्वतःला वेळ न देता कुटुंबाला वेळ द्यावा लागतो. मुलांचं करणं, मुलांचं झाल्यानंतर पती जर कुठे कामावर वगैरे जात असेल तर त्याचा डब्बा करणं, मुलांचं जेवण चहा वगैरे करून तिची पुढची दिनचर्या चालू होते. आता जे महिला जो व्हॉट्सअपचा जर मोबाईल असता पंधरा पंधरा हजाराचा जर अँड्रॉइड मोबाईल वापरते तर ते इथं शासकीय याच्यात फ्रीमध्ये कशाला सोनोग्राफी करायला येणार, ते प्रायव्हेटमधून हजार पंधराशे रुपयाची सोनोग्राफी करून घेणार. आणि व्हॉट्सअपवर माहिती देणं हे आशा वर्करचं काम नाही. आशा वर्करचं काम आहे की त्या महिलेच्या घरापर्यंत जाऊन तिची पूर्ण देखभाल घेणं, तिचं लसीकरण झालेलं आहे की नाही, तिला सोनोग्राफी वेळेवर झालेली आहे की नाही, तिचं वजन तपासणे, ह्या सर्व गोष्टी तिच्याकडून म्हणजे माहिती घेणे आणि इथपर्यंत येऊन पोहोचवणे हे आशा वर्करचं काम आहे. आता शहरात काही ठिकाणी तर असं आहे, शहरातली परिस्थिती की आशा वर्करच नाही आहे.
म्हणजे तेल्हारा शहरी भागात गरीब लोक नाही आहेत काय? प्रत्येक वर्ग हा काय म्हणजे बाहेर प्रायव्हेट दवाखान्यात नाही करू शकत. ती कसा जुन्या शहरातच मजुरी वर्ग भरपूर आहे. मग हेच उलट हे पेशंटवर ढकलून देत होते. म्हणजे ह्याची जे चुकी आहे, हे भ्रष्टाचार करतील, हे चुकीचे आहे आणि हे गोरगरिबाईलेच दोषी धरू राहिले. तर हे असा तेल्हारा ग्रामीण रुग्णालयात आम्ही अजिबात खपवून घेणार नाही. एका हप्त्यात जर इथलची सर्व व्यवस्था व्यवस्थित झाली तर ठीक, नाहीतर आम्ही आमच्या पद्धतीने इथं आंदोलन करू.
आपल्या अकोला जिल्ह्याचे जिल्हाधिकारी तसा या जिल्ह्याचे सी एस चिकित्सक यांनी याकडे लक्ष देण्याची गरज आहे. आपण ग्रामीण रुग्णालयाची पाहणी केली असता आपल्याला इथं काय काय समस्या आढळल्या आहेत?
आम्ही विकास पवार मित्र परिवारतर्फे इथं पाहणी केली असता आम्ही पी एम रूमकडे पाहायला गेलो तर तिथं तिथची अवस्था फार हालाकीची आहे. तिथं साफसफाई नाही आणि घाण खूप खूप प्रमाणात घाण साचलेली आहे. त्यानंतर आम्ही या वार्डात गेलो असता कूलरमध्ये स्वतः पेशंट त्यांच्या हातानं पाणी भरत आहे. म्हणजे हे खूप भ्रष्टाचार खूप प्रमाणात वाढलेला आहे.
या ठिकाणी अतिशय हास्यजनक प्रकार समोर आला आहे. या ठिकाणी जे डॉक्टर आहेत ते डॉक्टर स्वतः न उठता त्या तीन दिवसापासून भरती असलेल्या पेशंटला स्वतः जवळ बोलवतात. हा प्रकार सुद्धा निंदनीय आहे. याबाबत विकासदादा बोलणार आहे.
दादा, तो मुद्दा खरंच गंभीर आहे. आता आम्ही वार्डामध्ये गेल्यानंतर एक दोन पेशंटला तसंच सांगितलं की जे ॲडमिट पेशंट आहेत, दोन दोन तीन तीन दिवस टायफॉईड झालेले आहेत किंवा अजून काही, त्यांनी असं सांगितलं की म्हणजे एक रीतबाधा अशी असते की डॉक्टरनं तिथे व्हिजिट देणं असते वार्डात, त्या डॉक्टरची तप म्हणजे पेशंटची तपासणी त्या डॉक्टरांनी केली पाहिजे. पण तिथं गेल्यानंतर असा प्रकार लक्षात आला की डॉक्टर इथंच बसलेले असतात कॅबिनमध्ये आणि ॲडमिट केलेल्या पेशंटले, हातात जेलको लावलेल्या पेशंटले तिथं येऊन तुम्ही इथं या माझ्या कक्षात, मी तुम्हाला तपासतो. म्हणजे हा एक उलटच प्रकार चालू आहे इथं. हे जे आहे हे भारतीय कायद्यानं जे किंवा न्यायिक प्रक्रियेच्या अंदर दवाखाना चालू आहे की इथं स्वतःचे इथं कायदे तयार केलेले आहेत. इथं डॉक्टरांना हेही समजेले इथं मार्ग नाही आहे. तसेच ग्रामीण रुग्णालयाशी माझा भरपूर वेळा संबंध पडते. ग्रामीण भागातून आणि शहरातून येणारे बरेचसे जे पेशंट असतात ते आम्हाला फोन लावतात. आम्ही आमच्या मित्रपरिवारातर्फे म्हणजे लोकसेवेकरिता आम्ही ना नफा ना तोटा तत्वावर ॲम्ब्युलन्सही केलेली आहे चालू. त्यामुळे आम्हाला इथं बराचसा संपर्क रुग्णांसोबत येते. रात्रीच्या वेळेची सिस्टीम म्हणजे पद्धत अशी जाणवते की डॉक्टर इथं येत नाही. फोनवर विचारलं जाते काय झालं, तो किती गंभीर आहे, काय आहे, काहीच बघितलं नाही जात. रेफर टू अकोला. म्हणजे एक इथं रात्रीची एक नवीन पद्धत आहे की रेफर टू अकोला. कधी कधी तिथं अकोल्यात जाऊन त्या पेशंटला एक दीड तासातच सुट्टी होऊन जाते. पण मग त्याचा फक्त रात्रभर खराब करायची, त्याचं पायाचं आणि आपली झोप खराब नाही झाली पाहिजे, हे एक पद्धत आहे. दुसरा एक विषय असा आहे की जे नवविवाहित दाम्पत्य असते त्याचं आता सरकारनं भी केलेलं आहे की इथून येऊन आपल्याला लग्नाचं मॅरेज सर्टिफिकेट बनलं पाहिजे. इथलच्या प्रक्रियाही भरपूर किचकट आहेत. सोबत एवढ्या प्रक्रिया हे करून पूर्ण करूनही बारकोड दादा बारकोडवर म्हणजे बारकोड असलेलं प्रमाणपत्र भेटणं गरजेचं आहे. त्याच्यात हा सरकारचं हे आहे, पण पूर्ण महाराष्ट्रात तुम ते सर्व ठिकाणी भेटून जाते, फक्त आपल्या ग्रामीण रुग्णालयात ते भेटत नाही. आपल्या ग्रामीण रुग्णालयात ते मॅन्युअली भेटतो. याची पुढे अडचण अशी होते की त्या जे नवविवाहिता असते तिला जे नाव तिच्या पतीसोबत जोडायचं असते, आधार कार्ड करायचं असते, अपडेट करायचं असते, ते जे बारकोड नसल्यामुळे ते अपडेट होत नाही. तेल्हारा तालुक्यात आणि शहरात असे कितीतरी नवविवाहित जोडपे आहेत की ते या समस्येनं इकडे तिकडे फिरत आहेत. तर याही समस्येच्या इकडे मी या तुमच्या चॅनलच्या माध्यमातून जे जिल्ह्याच्या सी एस मॅडम आहेत, वारे मॅडम, यांना विनंती करतो की त्यांनी स्वतः या ग्रामीण रुग्णालय तेल्हाऱ्याच्या इकडे लक्ष द्यावं. त्यांनी एकदा इथं तालुक्यात येऊन व्हिजिट द्यावी ग्रामीण रुग्णालय तेल्हाऱ्यामध्ये आणि इथं असणाऱ्या सगळ्या समस्या त्यांनी स्वतः डोळ्यांनी अनुभवाव्या की तेल्हारा तालुक्यातले आणि शहरातले लोक इथं काय यातना भोगत आहेत.
आपण तेल्हारा ग्रामीण रुग्णालय येथे आहे आणि ग्रामीण रुग्णालयामध्ये माळेगाव येथील लहान पेशंट इथं आलेला आहे आणि एक्सरे विभाग हा याच्यामध्ये सूचना दिलेली आहे, तांत्रिक बिघाडामुळे एक्सरे विभाग हा बंद आहे. आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया.
अमोल गुलराव माखरे, माळेगाव बाजार.
तुम्ही इथं कशा संदर्भात आले
त्या पोरगा पडला तर त्यासाठी ते एक्सरा काढायसाठी आलो, तर मशीन बंद आहे म्हणतात.
आणि आणि इथं आल्यानंतर मशीन बंद आहे, आता याच्यानंतर तुम्ही काय करू शकता?
आता काही नाही, आता सरकारी दवाखान्यात जावं लागेल अकोल्यात.
माळेगाव बाजारहून आलेला इथे एक्सरे काढायला सरकारी दवाखान्यात. इथं म्हणतात हे बंद आहे सरकारी दवाखान्यात एक्सरे काढायची मशीन. आम्ही गरीब लोक आहे, जाणार कुठे येथून?
दिनांक दोन पाच दोन हजार पंचवीस आज शुक्रवार रोजी ग्रामीण रुग्णालय तेल्हारा येथे सोनोग्राफी विभागाला बघू शकता आपण लॉक लागलेला आहे आणि डॉक्टर साहेब इथं हजर नाही आहेत आणि पेशंट वारंवार येऊन काही पेशंट परत जात आहेत, तरी ग्रामीण रुग्णालय तेल्हारा डॉक्टर अधिकारी वर्गांनी याकडे दखल घ्यावी.